नमस्कार, छायाच किचनमध्ये आपले स्वागत आहे. तर माझं इथं मेथी मटरी करून तयार झालेलं आहे बघा. बघा कसे छान आणि सुंदर दिसायलेले, क्रिस्पी पण झालेले आहे बघा. आणि तुम्हाला एक तोडून पण दाखवते बघा, खूप असे क्रिस्पी झालेले आहे. आणि मेथी मटरी ही चहाबरोबर नाश्त्याला खूप छान असे म्हणजे लागते. इथं माझा चहा पण तयार आहे. आज मी ब बनवणार आहे मेथी मटरी बनवणार आहे. याच्यासाठी मी ह्या वाटीनं दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी मेथी घेतलेली आहे बघा, एक छोटी वाटी तीळ घेतले, हळद घेतले थोडीशी अर्धा चमचा, अर्धा चमचा मिरे पावडर घेतले, अर्धा चमचा जिरे पावडर घेतले, ओवा घेतला आहे अर्धा चमच्याला कमी थोडासा, जिरे एक चमचा छोटा घेतलेला आहे, लाल तिखट घेतले आणि मी धने पावडर घेतले एक चमचा आणि चवीनुसार मीठ घेतले. तर आपण आहे ना हे मेथी आहे ना बारीक अशी चिरून घ्यायची अगोदर. असे मी नुसती पानं पानं घेतली आहे बघा, अशी पानं पानं घेतलेली आहेत. खूप अशी म्हणजे क्रिस्पी अशी मेथी मटरी अशी होते. तर आपण आता हे मेथी मटरी करायला घेऊया. आपण आता हे मेथी बारीक चिरून घ्यायची अगोदर. हे बघा इथं आपली मेथी आता बारीक चिरून झालेली आहे. हे बघा अशी बारीक एकदम अशी चिरून घ्यायचे. आता आपण याला फ्राय करून घेऊया. हे बघा इथं आपण कढई ठेवलेलं आहे, एक चमच्याभर तूप टाकायचं आहे, छोटा एक चमचा तूप टाकलेला आहे मी. आणि याच्यात आपण मेथी आहे नाही फ्राय करून घ्यायची आहे, चांगले एकदम ड्राय होईपर्यंत आपण हे करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आपण. हे बघा इथं आपली मेथी अशी ड्राय अशी झालेली आहे. आपण आता याला गॅस बंद करूया, गार करायला ठेवूया. इथं आपली बघा मेथी गार झालेली आपण आता ह्याच्यात घालून घेऊया. तुपात भाजल्याने मेथी खूप छान असं सुवास पण छान येतो आणि छान चव पण लागते मेथी मटरीला. आपण आता ह्याच्यात तीळ घालून घ्यायचे, हळद, ओवा घालायचा आहे, थोडासा क्रश करून घालायचा आहे, जिरे पावडर आणि हे मिरे पावडर घेतली अर्धा चमचा, जिरे थोडे, धनिया पावडर घेतली एक चमचा, लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घेतले. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आपण. आणि एक चमचा तूप घालायचं आहे गावरान तूप ह्याच्यामध्ये. आता आपण थोडं थोडं पाणी घालून ह्याला मळून घ्यायचं आहे. आपण हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तुम्ही मैदा पण रवा पण वापरू शकता. असं एकदम घट्ट पण नाही मळायचं, मध्यम असं चपातीला मळतो असं मळायचं. हे बघा, इथं आपला मेथी मटरीचा आता मळून झालेला आहे. हे बघा, याला आता एक आपण पंधरा वीस मिनटं मुरत ठेवायचं आहे. इथं आहे ना मी स्वीटकॉर्नचं पीठ घेतलं आहे तीन चमचे, ह्या चमच्याने तीन चमचे घेतलेला आहे. तर आपण आता त्याच्यात तूप टाकायचं आहे आपण ह्याच्यात. चांगलं आहे ना फेटून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा कसं छान असं झालंय बघा. हे आपण आता ह्याला साठा लावायला करून ठेवलेला आहे. आता आपलं पीठ पण भिजलेलं आहे, आपण आता लाटून घेऊया. हे बघा, आता आपण लाटून घेऊया याला. आता पीठ लावून लाटायचं आहे असं.
हे बघा, इथे आपलं लाटून झालेलं आहे. तर आता मी ह्याला ह्याला आहे ना हे साठा लावून घेते. आता पूर्ण असं व्यवस्थित लावायचं ह्याला. आता ह्याच्यावरती ना पीठ थोडंसं भरभरायचं, थोडंसं गमी गव्हाचं पीठ आहे, तुम्ही स्वीटकॉर्न पण किंवा मैदा पण भरभर होता. आता आपण याचा रोल करून घ्यायचा आहे, फिट्ट करून घ्यायचं आहे असं. आता याला आपण आता कट करून घेऊया. हे बघा, असं कट करायचं आपण. आता याला आहे ना आपण असं पण लाटू शकते आणि गोल पण. तुम्हाला आता मी ही गोल करून दाखवणार आहे. असे जरा गोल गोल पेढे करून घ्यायचे ह्याचे. हे बघा, इथे मी गोल असे कट करून पेढे केलेत गोड. आता तुम्हाला लाटून दाखवते. हे बघा, असे लाटायचे. हे बघा, इथे माझे लाटून झालेले. आता तुम्हाला मी तळून दाखवणार आहे. इथे माझं तेल पण गरम झालेलं आहे. आपण आता तळायचे.
हे बघा, इथं तळून झालेलं आहे बघा, किती छान सुंदर कलर आलेला आहे. तसंच आपण दुसऱ्या पण तळून घेऊया. हे बघा, हे आपण दुसरा पण रोल तसाच करून घ्यायचं. आता आपण हे पण कट करून घ्यायचं आहे. हे बघा, मी असं आहे ना हे चौकोनी पण तुम्हाला करून दाखवणार आहे मेथी मटरी. हे बघा, आता हे पण तळून दाखवते तुम्हाला. हे बघा, इथं मी दोन प्रकारच्या मेथी मटरी करून दाखवलेले, खूप असे क्रिस्पी क्रिस्पी झालेले आहे. हे बघा, दोन्ही दोन्ही पण करून दाखवलेत, अशी पण करून दाखवली आणि अशी पण करून दाखवली. खूप असं छान असे क्रिस्पी झालेले आहे, बघू शकता तुम्ही. तसंच मी दुसऱ्या पण करून घेणार आहे. इथे माझे मेथी मटरी करून तयार झालेलं आहे. माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.